भारतीय संविधानाचा.
महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. जग में बुद्ध का नाम है, भारत की नाम है.
म्हणून तर याई नाही तुमच्याकडे समाज. अरे, खरं काम करणारे लोकांना माहिती आहे बाबा.
जग में बुद्ध का नाम है.
कृपया सगळ्यांनी सावलीत बसून घ्या. आपल्याला कमीत कमी 2-2.5 तास इथं थांबायचं आहे. ऊन खूप.
चालू करणार आहोत.
इकडे लक्ष द्या. बुद्धगया महाबोधी विहार हे आंदोलन बुद्धगयापासून सुरू झालं आणि संपूर्ण भारतात पसरलेलं आहे आणि भारतातून आता हे जगात गेलेलं आहे. हा विषय आता जागतिक झालेला आहे. आपल्या दौंडकरांनी या चांगल्या पद्धतीने या रॅलीला आणि या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. थोडासा एखादा कार्यक्रम असताना शिस्तबद्ध असावा या स्वरूपात.
संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि. द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
साहेब, सर्व आंबेडकरी संघटनाच्या वतीने बुद्धगयेला जे अतिक्रमण झालंय 1949च्या ॲक्टनी, तो रद्द करावं आणि बौद्धाचं महाबोधी बुद्धविहार पूर्णपणे बौद्ध भिक्खूंच्या ताब्यात असावं, त्यावर बौद्धांचं नियंत्रण असावं, असा भारत देशामध्ये आणि जगभर आक्रमकपणे मागण्या चालू आहेत. आपण आमची विनंती आहे, आमचे भंतेजी तुम्हाला ते निवेदन देतात, आपण हे राष्ट्रपतींना पोहोचवावं अशी आमची सर्व आंबेडकरी संघटनेची विनंती आहे. चालतंय चालतंय.
तथागत भगवान गौतम बुद्धांचा महाविहार मुक्त झालाच पाहिजे.
महाबोधी बुद्धविहार
मुक्त झालाच पाहिजे.
महाबोधी बुद्धविहार
मुक्त झालाच पाहिजे.
जग में बुद्ध का नाम है.
महाकारुणी तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून दौंड शहरातील आणि दौंड तालुक्यातील तमाम आंबेडकरी संघटना बौद्ध बांधवाच्या वतीने आज बुद्धगया मुक्ती आंदोलनामध्ये सहभागी असलेले भंती आमच्या उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांचा लढा हा संपूर्ण भारतामध्ये चालू आहे. आजच्या दिनी संपूर्ण भारतामध्ये धरणे आंदोलन त्या बुद्धभूमीतून चालू आहे. अशाच पद्धतीचं या ठिकाणी आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला वंदन करून, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यांना अभिवादन करून, राष्ट्रसंत गाडगे महाराज यांच्या स्मारकाला अभिवादन करून, संविधान स्तंभाला मानवंदना देऊन आम्ही दौंड शहरामध्ये जगाला सांगण्यासाठी बुद्धभूमी जे बुद्ध महाविहार आहे ते मुक्त व्हावं. तो 1949चा कायदा बिहार सरकारने चुकीचा केलेला आहे. त्यामध्ये 5 हिंदू, 4 बौद्ध आणि 1 कलेक्टर आणि तोही हिंदू असला पाहिजे. हा कायदा केल्याने बौद्धाच्या हक्कावर, बौद्धाच्या श्रद्धास्थानावर, बौद्धाच्या श्रद्धास्थानाच्या विकृतीवर परिणाम झालेला आहे. आज त्या ठिकाणी कर्मकांड, पिंडदान आणि अनेक प्रकारचे बुद्धाच्या विचाराचे विसंगत अंधश्रद्धेचे काम त्या त्या ठिकाणी होत आहे. आणि ही तमाम बौद्धाच्या भारताच्या दृष्टीने नव्हे तर जगाच्या दृष्टीने महत्त्वाची ही भूमी आहे. आणि ह्या महाबोधी विहाराचं 1949चा कायदा रद्द करून त्यामध्ये अमेंडमेंट करून, खरं तर संविधान निर्माण झाल्यानंतर 26 जानेवारी 1950 पासून सगळे कायदे बाबासाहेबांनी घटनेच्या 13 कलममध्ये रद्द केलेले आहेत. आणि मग हाच कायदा घटना दिल्यानंतर का राहतो, त्यामध्ये तो बदल झाला पाहिजे. आणि बुद्धगयेचं महाबोधी बुद्धविहार हे आमच्या बौद्धांच्या ताब्यात पूर्णपणे असावं, त्यातलं मॅनेजमेंट पूर्ण ताब्यात असावं. बिहार सरकारने आणि केंद्र सरकारने लवकर तसे कायदे करावेत आणि आम्हाला न्याय द्यावा. ही तमाम आंबेडकरी संघटनेच्या वतीने आम्ही आंदोलन करून आज शासनाकडे, केंद्र शासनाकडे, राष्ट्रपतीकडे मागणी करतोय. आमच्या मागणीचा सहानुभूती विचार करावा एवढी आमची भावना आहे. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.
देशभरातील भिक्खू आणि उपासक उपासिका महाबोधी महाविहार मुक्तीसाठी बुद्धगया येथे जात आहे. तर दौंड शहरातून असं काही कोणाची तुकडी वगैरे जाणार आहे का त्यांना पाठिंबा देणार?
आता ही आमची सुरुवात झालेली आहे. आम्ही हे जंक्शन आहे, दौंडकर निश्चितपणे आंदोलनामध्ये उतरण्यासाठी डबेचे डबे भरून बुद्धगयाला जातील, त्या ठिकाणी आपला भाग सहभाग घेतील. आणि निश्चितपणे आमची यापूर्वीच आजच्या दिनी आमचे सगळे कार्यकर्ते म्हणत होते आपण बुद्धगयाला जाऊ, पण बुद्धगयाला जाण्यापूर्वी दौंडमध्ये आपण आवाज उठवू, नंतर आपण बुद्धगयाला जाऊ. आपल्या माहितीप्रमाणे आपल्या सर्व आंबेडकरी संघटना बुद्धगयाला निश्चित जातील. आपल्या पुढील काळात बघाल ते.
आंदोलनाचा पुढचा पवित्र टप्पा काय राहणार?
आता आंदोलन ही सुरुवात आहे. ह्या आंदोलनामध्ये वैचारिक जागृती आपण शहरात केलेली आहे, परंतु चर्चासत्र, त्यानंतर सेमिनार, बौद्ध भिक्खूंचं व्याख्यान, संमेलनं, बुद्ध संमेलनं, भारतीय बौद्ध महासभेचे भीमरावसाहेब आंबेडकर यांना आम्ही या ठिकाणी बोलवायचा प्रयत्न करू की जेणेकरून आमच्या बौद्धांचं मोठ्या प्रमाणे प्रबोधन होईल आणि त्या या मोठ्या संघटनेला बरोबर घेतात, सर्व संघटना बरोबर घेऊन आम्ही हे आंदोलन दौंड शहरात तालुक्यात व्यापक करू.
आपलं नाव?
माझं नाव BY Jagtap, मी भारतीय बौद्ध महासभेचा शहर अध्यक्ष आहे.
चालेल, धन्यवाद.
आज या दौंड शहर आणि तालुक्यामध्ये महाबोधी मुक्ती आंदोलन देशामध्ये सर्वत्र या ठिकाणी चाललेलं आहे आणि त्याप्रमाणे आज या दौंड शहरामध्ये सर्व दलित संघटना, सर्व बौद्ध संघटना यांनी एकत्रितपणे येऊन या ठिकाणी हे आंदोलन या ठिकाणी आज केलेलं आहे. तथागत भगवान बुद्धांनी संपूर्ण जगाला शांतीचा मार्ग दाखवला. संपूर्ण जगामध्ये त्यांनी दुःख नाहीसं व्हावं यासाठी आपल्या अथक प्रयत्नातून त्यांनी या जगाला तसा संदेश दिलेला आहे. आणि हे जे महाबोधी बुद्ध विहार आहे बौद्धगया येथे, या ठिकाणी तथागत भगवान बुद्धांना ज्ञान प्राप्त झालं आणि म्हणून हे जगामध्ये विश्ववंदनीय आहे. आणि हे बुद्धविहार हे पांड्यांच्या ताब्यामध्ये म्हणजे ब्राह्मणांच्या ताब्यामध्ये हे बुद्धविहार आहे. जर आपण पाहिलं या भारत देशामध्ये प्रत्येक धर्माला स्वातंत्र्य आहे. मग मुस्लिम समाज आमचे असेल त्या मशिदीमध्ये मौलवी असतात, आमचा हिंदू समाज असेल त्यांच्या मंदिरामध्ये हिंदू पुजारी असतात, आमचे ख्रिश्चन बांधव ख्रिश्चन चर्च असतील त्या ठिकाणी आमचे बंधू ख्रिश्चन समाजाचे पादरी या ठिकाणी ते कामकाज आणि पूजा अर्चा करतात. परंतु महाबोधी बुद्धविहार या ठिकाणीच हा कायदा कसा काय आहे की त्या ठिकाणी बौद्धांचं मंदिर असून त्या ठिकाणी पांडे म्हणजे ब्राह्मणांच्या हातून त्या ठिकाणी त्या मंदिराची देखभाल केली जाते, पूजा अर्चा केली जाते. हे अत्यंत निषेधार्थ आहे, बौद्धावरती अन्यायकारक आहेत, बौद्ध धर्मावरती हे मोठं संकट आहे. आणि म्हणून आमची एकमुखी अशी मागणी आहे की भगवान तथागत गौतम बुद्धांचा जो विचार आहे, समतेचा विचार आहे, सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचा विचार आहे. मग या ठिकाणचे जे पांडे हे भगवान बुद्धांच्या विचाराची प्रताडणा करतात. भगवान बुद्धांना कर्मकांड या ठिकाणी मान्य नाही. सर्व धर्म समभाव जरी असेल तरी भगवान बुद्धांनी त्याचा स्वीकार केलेला आहे. परंतु बौद्ध धर्मानुसार या मंदिराच्या बाहेर हे पंडे केवळ पैशाच्या आमिषानं या ठिकाणी कर्मकांड असेल, या ठिकाणी हिंदू धर्माची पूजा अर्चा असतील, कर्मकांड असतील, हे कर्मकांड या ठिकाणी करतात आणि त्यामुळे भगवान बुद्धांच्या विचाराला गालबोट लागतो. आणि म्हणून हे पांडे त्या ठिकाणी हे ब्राह्मण लोक हटवले पाहिजे आणि त्या ठिकाणी पूर्णपणे बौद्धांची समिती, बौद्धांची अधिकाराखाली हे महाबोधी बुद्धविहार आलंच पाहिजे, अशी तमाम भारतीयांची आमची या ठिकाणी एकमुखी मागणी आहे. जरी मागणी मान्य नाही झाली तर तमाम भारत देशामधून या ठिकाणी पंतप्रधान मोदी असतील, राष्ट्रपती असतील आणि संसदेवरती प्रचंड मोठा दबाव आणून, प्रचंड महामोर्चा आणून देशामध्ये आम्ही जागृत केल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही.